Here we go.
तर हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे सख्या बहिणी सख्या जावा. तर सगळ्यात अगोदर सगळ्या आमच्या गोडगोड ताई, दादा, मावशी, काकू यांना सगळ्यांना आमच्या दोघी सख्या बहिणी सख्या जावांचा नमस्कार. तर इथं वाजलेले आहेत सकाळचे 4:30. आज थोडंसं लवकरच उठलो आहे, कारण की आम्हाला दोघींना जायचं होतं मार्केटमध्ये. मग मार्केटमध्ये वगैरे जायचं असलं की थोडंसं आणखी लवकर उठून कामं आवरावी लागतात. तर खरंच खूप छान वाटतं, इतका चांगला तुम्ही प्रतिसाद देताय आमच्या व्हिडिओंना, इतके छान म्हणजे तुम्ही छान छान अशा कमेंट्स करताय, तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडतात सुद्धा. आणि काही तर आमच्या गोडगोड ताई मैत्रिणी अशा आहेत की कधी कधी जर एखादी कमेंट आम्हाला निगेटिव्ह आली तर आमच्या अगोदर ते त्यांना आन्सर देतात. मी 2-3 वेळा पाहिलं, जरी आम्हाला म्हणजे प्रत्येक व्हिडिओला किंवा मग प्रत्येक व्हिडिओ खालच्या कमेंट्सला रिप्लाय देता आला नाही तरीसुद्धा आम्ही प्रत्येक कमेंट्स वाचतो. शक्यतो 50त एक किंवा 100त एक निगेटिव्ह कमेंट्स येते आणि शक्यतो त्यांना आम्ही म्हणजे रिप्लाय देण्याचं काही गरजेचं समजत नाही, पण आमच्या अगोदरच आमच्या ज्या मैत्रिणी आहेत त्या त्यांना आन्सर देतात. पाहून खरंच खूप चांगलं वाटतं की ज्यांच्याशी काही आपलं रिलेशन नाही, ज्यांना आपण कधी पाहिलंसुद्धा नाही, कधी ओळखतसुद्धा नाही, पण त्या ताई आपल्या फेवरमध्ये त्यांच्या कमेंट्सचे आन्सर देत आहेत. पाहून खरंच खूप चांगलं वाटतं, खरंच म्हणजे एकदम मन भरून येतं असं पाहिल्यानंतर. तर असाच प्रेम असू द्या, असंच सपोर्ट असू द्या चॅनलवरती. आणि हो, आणखी एक तुम्हाला हात जोडून विनंती, ज्या सगळ्या आपल्या ताई काकू आहेत त्यांना, की कधी कधी काय होतं ना, खूप साऱ्या कमेंट्स आल्यावर रिप्लाय देणं शक्य होत नाही. आणि काय होतं, जसा टाईम ॲडजस्ट होईल, दिवसातला अर्धा तास जरी आम्हाला मिळाला तरी पण आम्ही रिप्लाय देतच देत असतो दोघीपैकी एक. पण कधी कधी असं होतं की एक्स्ट्रा कामं आले की मग मोबाईल हातात घ्यायला किंवा रिप्लाय द्यायला वेळ मिळत नाही. तर प्लीज सगळे म्हणजे ज्या ताई काकू आहेत राग मानू नका, आम्ही कमेंट्स वाचत असतो झोपताना, 12 वाजू 11 वाजू सगळ्यांच्या कमेंट्स वाचतो. आणि मग झोपताना 11-12 वाजता कमेंट्स जर वाचल्या तर तिथून पुढं मग 1-2 घंटे रिप्लाय द्यायला लागतात खूप साऱ्या कमेंट्स असल्या तर, मग त्यावेळेस वेळ नाही मिळत. जसे जसे म्हणजे मॉर्निंगला जर कमेंट्स आल्या व्हिडिओ टाकताच तर त्यावेळेस आम्ही थोडा वेळ मोबाईल हातात असतो अर्धा तास, तर त्यावेळेस पटपट रिप्लाय देण्याचा प्रयत्नसुद्धा करतो. तर सगळ्या ताईंना आणि काकूंना विनंती आहे की जर रिप्लाय नाही आला तर समजून घ्या, काहीतरी कामामध्ये असो किंवा मग बिझी असो, त्यामुळे रिप्लाय नाही आला तर पुढच्या व्हिडिओला रिप्लाय नक्की देतील अशी तुम्ही आशा करा. आणि आम्हीही अशी आशा करतो की जर एखाद्या वेळेस रिप्लाय नाही आला तर तुम्ही सुद्धा राग मानणार नाहीत किंवा वाईट वाटून घेणार नाहीत.
आणि आज एका कमेंटबद्दल बोलायचं होतं की एक कमेंट आली की जो आम्ही 2-3 दिवसापूर्वी एक व्हिडिओ सोडला होता, जो विराज बाळ होतं 3 वर्षाचं, ते एक्सपायर झालं. तर लोकांना जागरूक करण्यासाठी तो आम्ही व्हिडिओ सोडला होता. आमचा काही त्यामागचा काही मोटो नव्हता. तर आम्हाला असं वाटलं की आमच्या या व्हिडिओ थ्रू जर 5 ते 10 लोकंसुद्धा जागरूक झाले तरीही म्हणजे आम्हाला कुठेतरी ते पुण्य मिळेल. तर त्यामुळं आम्ही तो व्हिडिओ बनवला होता. आणि त्या व्हिडिओला अशी एक कमेंट आली आज की तुम्ही रील्सच्या नादात तुमचं बाळ मारलं आणि तुमच्या सगळ्या व्हिडिओंना आम्ही डिसलाईक करणार आहे, तुम्हाला अनसबस्क्राईब करणार आहे. तर अशी कमेंट करणाऱ्यांना मी सांगते की तुम्ही अगोदर व्हिडिओ तर पहा, कुणाचा आहे, काय आहे, त्या व्हिडिओमध्ये आम्ही काय बोलतोय, कशाचे रिलेटेड व्हिडिओ आहे. फक्त तुम्ही टायटल वाचायचं, थोडासा स्टार्टिंगचा अर्ध्या मिनिटाचा व्हिडिओ पाहायचा आणि लगेच मोबाईल हातात आहे म्हणून पटकन कमेंट टाकायची, तर असं नसतं. कमेंट टाकण्याच्या अगोदर आपण व्हिडिओ व्यवस्थित ऐकावा, पाहावा आणि त्यानंतर तुम्हाला जी पण कमेंट आहे, तुम्हाला व्हिडिओमध्ये काही खटकलं तर त्यावर सुद्धा तुम्ही बोलू शकता की ताई हे व्हिडिओमध्ये चुकतंय. पण उगाचच कशाच्या रिलेटेड व्हिडिओ आहे आणि तुम्ही कमेंट काय टाकताय याचं तर भान ठेवायला पाहिजे ना लोकांनी. तर ती कमेंट वाचून थोडंसं वाईट वाटलं की पहा, व्हिडिओ न पाहताच लोक काही काही कमेंट टाकतात, हे आज आम्हाला कळालं. तर असो, समाजामध्ये प्रत्येक याचे लोक आहेत, खूप सारे चांगले लोक असतात आणि त्यामध्ये एक 5 ते 10 म्हणजे खराब लोकंसुद्धा असतात. तर त्याला इग्नोर करूनच आपल्याला पुढं जायचं आहे आणि तीच हिंमत आपण ठेवायची आहे. आणि तीच हिंमत आम्हाला मिळते आमचे जे चांगले सबस्क्रायबर फॅमिली आहे, ज्या ताई, काकू, दादा, कुणी आम्हाला म्हणजे मुली मानतं, कुणी बहिणी मानतं, कुणी आमचे जे फौजी आहेत त्यांना दादा मानतं, तर कुणी आमच्या नवऱ्यांना दोघींच्या जावई म्हणतं. तर हे असे सगळे नाते ना, म्हणजे आपले काही म्हणजे असं रक्ताचं नातं नाही आहे, पण असं म्हटले सुद्धा की ताई, दादा, जावई असं म्हणून जरी कमेंट आली ना तर मन खूप भरून येतं. खरंच खूप चांगलं वाटतं की असं वाटतं खरंच कुठंतरी नातं आहे आपलं. तर आम्ही चॅनल सुरू केलेलं एक्झॅक्ट 1 वर्ष झालेलं आहे कालच आणि 1 वर्षामध्ये आम्हाला चांगला असा रिस्पॉन्स मिळाला आणि ते फक्त आमच्या सबस्क्रायबर फॅमिलीमुळं. तर सगळ्या सबस्क्रायबर फॅमिलीचे, सख्या बहिणी सख्या जावांची फॅमिली पुन्हा एकदा आभार मानते. आणि काही कमेंट्स अशा पण येतात की ताई स्टिचिंगचे व्हिडिओ बनवा, स्टिचिंगचे व्हिडिओ बनवा. तर आपलं ब्लॉगिंगचं चॅनल आहे, एखादा व्हिडिओ आपण त्यामध्ये स्टिचिंगचा टाकू शकतो बाय चान्स if कधी काही स्टिच करायचं असलं तर. पण आपण रोज रोज डेली स्टिचिंगचे व्हिडिओ टाकू शकत नाही, कारण काय होतं, ज्यांना स्टिच करता येतं त्याच लेडीज ते व्हिडिओ पाहतील, बाकीचे लोक पाहणार नाहीत. तर एखादा व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी, ज्या आमच्या ताई आहेत ज्यांच्या डेली कमेंट येतात की तुम्ही स्टिचिंगचे व्हिडिओ टाका, तर एखाद दोन व्हिडिओ आम्ही टाकू, पण डेली डेली आपल्याला अपलोड करता येणार नाहीत स्टिचिंगचे व्हिडिओ. तर आज इथं सांबर बनवायचं काम चाललेलं आहे, इडली सांबर. तर घरामध्ये जे पण व्हेजिटेबल्स असतात ते सांबरमध्ये मी टाकून देत असते. वांगी, वाटाणा, शेवग्याच्या शेंगा, जे पण, असं नाही की हे आहे आणि ते आहे नाही. तर मुलांचं काय होतं, व्हेजिटेबल्स असे निवडून टाकतात, त्यामुळं घरातली फ्रीजमध्ये जे पण सापडतील, अगदी गवारीच्या 1-2 शेंगासुद्धा त्यामध्ये मी ॲड करते. तर आज जेवढे पण होते तेवढे मी टाकलेत दोन दोन करून असे. तर खूप छान होतं सांबर, सगळे व्हेजिटेबल्स ॲड केल्याने आमच्या घरात म्हणजे मुलं त्या निमित्ताने तरी मुलांच्या पोटात जातं असं मला म्हणायचं आहे. आणि नाश्त्यासाठी इडली सांबार हप्त्यातनं दोनदा तरी होतं, कारण घरात सगळ्यांनाच आवडतं, अक्कांना, बाबांना, ह्यांना, मुलांना, सगळे आवडीने खातात.
तर भिजत घालतानाच थोडंसं जास्त घातलं की आदल्या दिवशी इडली सांबार झालं की दुसऱ्या दिवशी डोसेसुद्धा करता येतात. तर त्याचंच अर्धं पीठ वाचवून आम्ही फ्रीजमध्ये ठेवून देत असतो, जेणेकरून दुसऱ्या दिवशी डोसे अगदी इन्स्टंट होतात. आणि दिवसभरसुद्धा मुलांना काही 5 वाजता वगैरे भूक लागली तर पटपट असे झटपट डोसे बनवून देता येतात. त्यामुळे भिजत घालतानाच आम्ही एक्स्ट्रा थोडंसं डाळ आणि तांदूळ भिजायला घालत असतो. तर जसं की तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, सकाळ सकाळ स्वातीचं चालतं क्लिनिंगचं काम बाहेरचं आणि मी स्वयंपाकात बिझी असते. आणि आता उन्हाळा लागल्यामुळं ना बाहेरच्या झाडांना पाणी द्यायचा लोडसुद्धा खूप वाढलेला आहे. म्हणजे डेली 2 टाईम तरी पाणी द्यावं लागतं. आणि हे इंडोर जे प्लांट्स आहेत ना, हे पीस लिलीचं झाड आहे, खूप सुंदर अशी ज्याला फुलं येतात पांढरी, पण आता एवढ्यात काही याला फुलं आले नाही. तर याला सुद्धा 2-3 दिवस झाले पाणी दिलेलं, आता एवढ्यात काही याला पाणी दिलं नाही, 3 दिवस तरी झाले असतील. थोडंसं मला डल वाटलं, म्हटलं चला आता आज देऊन जावं, परत मार्केटमधनं आल्यानंतर टाईम मिळतो नाही मिळत. तर खूप छान असं हे झाड आहे आणि थंडीमध्ये याला खूप असे फुलं येतात व्हाईट कलरचे, अगदी स्ट्रेट असे. तर ते फुलांकडे पाहिल्याच्यानंतर खूप फ्रेश असं वाटतं घरामध्ये. आणि एखाद्या कॉर्नरमध्ये ते झाड ठेवलं ना तर खूप असं कॉर्नर अट्रॅक्टिव्ह दिसतं. तर हे सुद्धा झाड पाहू शकता तुम्ही, किती छान आहे हे सुद्धा. आणि यांना काही रोज पाणी द्यायची गरज नाही, 2 दिवसाआड 3 दिवसाआड असं देता येतं. पण आता उन्हाळा असल्यामुळं काय होतं, थोडंसं दिवसाआड किंवा मग डेली दिलेलं थोडं थोडं सुद्धा चांगलंच आहे, म्हणजे झाड फ्रेश राहतं. मग त्यानंतर छोटी मोठी घरातली सगळी कामं, आज मार्केटमध्ये जायचं आहे त्यामुळे झटपट झटपट थोडंसं म्हणजे आवरून घ्यायचं काम चाललंय. कारण शॉपिंग म्हटली की मग कुणाला नाही आवडत, सगळ्यांच्याच अंगामध्ये म्हणजे जे आपण लेडीज असतात त्यांच्या अंगामध्ये एक वेगळीच एनर्जी येऊन जाते शॉपिंगला जायचं असल्यानंतर. पता नाही म्हणजे माहीत नाही, आमच्या तर येते, तुमच्या येते का कमेंट करून नक्कीच सांगा, कारण शॉपिंग करायला सगळ्यांनाच आवडते. आणि आमच्या घरी येणार आहेत आज 2 ट्विन्स बाळ, म्हणजे 2 जुळे बाळ येणार आहेत. ॲक्च्युली हा व्हिडिओ खूप अगोदर बनवायला पाहिजे होता, कारण ते बाळ येऊन खूप दिवस झाले तर, पण वेळ नाही मिळाला. तर त्यांच्यासाठीच मी हे फ्रॉक वगैरे स्टिच करत आहे. तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीचे घरामध्येच उरले सुरलेले नेट तुकडे वगैरे असे होते, तर त्यापासूनच त्या 2 जुळ्या बाळांसाठी मी फ्रॉक बनवत आहे. आणि फ्रॉक स्टिच करायला तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीचे मी बोसुद्धा बनवून घेतलेले आहे. आणि हो, या मशीनबद्दल मला बऱ्याचशा कमेंट्स आल्या की ताई कुठली मशीन आहे प्लीज सांगा. तर ही उषा कंपनीची मशीन आहे आणि हिला घेतलेली मी 5 वर्ष झाले. तर ऑटोमॅटिक मशीन आहे ही आणि यामध्ये खूप साऱ्या फॅसिलिटीज दिलेल्या आहेत. अगदी या मशीनवरच फॉलसुद्धा लागला जातो किंवा मग काजीसुद्धा होतात यामध्येच. पुन्हा पिकोसुद्धा याच मशीनमध्ये आहे. झिगझॅगची जी शिलाई असते तीसुद्धा आहे आणि थोडे बहुत एम्ब्रॉयडरीचे सुद्धा यामध्ये फंक्शन्स दिलेले आहेत. तर खूप छान मशीन आहे ही. आणि 5 वर्षापूर्वी मी हिला घेतली होती 15,000 रुपयाला, अमेझॉनवरनं मी मागवली होती ऑनलाईन. तर डिसेंबर महिन्यामध्ये थोडासा डिस्काउंट चालू होता. तर 15,000ची मशीन ही मला काहीतरी, मला इतकं एक्झॅक्ट देणार नाही, पण 13 की 13,500 रुपये अशी पडली होती. आणि 5 वर्षापासून मी यूज करते. खूप छान आहे ही मशीन.
याला लाईटसुद्धा दिलेली आहे, जिथं आपण स्टिच करतो निडलच्या वरती एक्झॅक्ट. आणि ज्या वेगळ्या वेगळ्या शिलाई आहेत त्यावरती म्हणजे 5 ते 6 प्रकारचे त्यांनी वेगळे वेगळे फूडसुद्धा दिलेले आहेत. फ्रिल वगैरे सगळं काही या मशीनमध्ये होतं. तर भरपूर ताईंच्या मला कमेंट्स आलते की ताई मशीन कोणती आहे त्याबद्दल डिटेल्स सांगा. तर म्हणतात ना, कुठल्याही गोष्टीला योग आल्याशिवाय ती गोष्ट होत नाही, तर त्या गोष्टीचा योग आलेला आहे. तर मशीनबद्दल काहीही अजून इन्फॉर्मेशन विचारायची असेल तर विचारू शकता तुम्ही. आणि इथं पाहू शकता दोन असे क्यूट असे फ्रॉक आपल्या त्या दोन जुळ्या बाळांसाठी रेडी झालेले आहेत. तर तुम्हाला सुद्धा प्रश्न पडला असेल ना की कोणते जुळे बाळ आहेत ते, चला तर मग आपण पाहूयात की ते दोन जुळे बाळ कोणते आहेत. तर इथं तुम्ही पाहू शकता दोन जुळे बाळ म्हणजे ह्या क्यूट अशा दोन मांजरीची पिल्लं. तर भरपूर दिवसापासून आम्हाला हे आणायचे होते. ज्यावेळेस ह्या मांजरींच्या आईला मी पाहिलं होतं, इतकी क्यूट होती ती, तिचं नाव मला एक्झॅक्ट लक्षात आहे ना, पण खूप छान अशी मांजर होती ती आणि मला खूप आवडली सुद्धा होती. तर मी त्यांना म्हटलं की ही मांजर तुम्ही आम्हाला देता का? पण कुणी कुणाचं पाळलेलं जनावर कोणाला देत नाही, शक्यतो मुलं तर खूप मुलांची अटॅचमेंट झालेली असते जनावरांची, कुत्रा असो मांजर असो. तर त्या काकू म्हटल्या की नाही, ज्यावेळेस ह्यांना बाळ होतील त्यावेळेस आम्ही तुम्हाला देऊ. पण काय झालं की यांना बाळ झाले आणि ते दुसरंच कोणीतरी घेऊन गेलं, आम्हाला बाळ राहिले नाही, म्हणजे ह्या मांजरीची पिल्लं अशा आम्हाला राहिले नाही. तर त्यांनी त्यांच्या हे मुलीकडनं मागून दिले, म्हणजे हे पुण्यावरनं आणले. तर हे पुण्याला गेले होते एक 8 दिवसापूर्वी, तर हे 8 दिवसापूर्वीच आमच्या घरी आलेले आहेत. तर मग त्यावेळेस त्यांनी त्या म्हणजे त्या काकूंच्या मुलीच्या घरी जाऊन हे पुण्यावरनं दोन बेबी आणलेत आणि किती छान दिसत आहेत पहा. आमचे ध्रुव रुद्र तर सगळे खूप म्हणजे खुश झाले यांना बघून. आणि ज्या दोन फ्रॉक स्टिच केल्या होत्या त्या खूप मोठ्याच झाल्या, म्हणजे मी व्हिडिओमध्ये पाहिलं होतं ह्या बाळांना, तर मग मला असं वाटलं मोठे दिसले ते मला, पण मग फ्रॉक थोड्याशा मोठ्याच झाल्या, तर मग काढून ठेवल्यानंतर. आणि पहा ना, हे घरात असल्यानंतर किती क्यूटच वाटतायत, छान दिसतायत दोघं पण. तर ह्यांचं नाव काय ठेवायचं असं भरपूर आम्ही विचार करत होतो सगळेच, तर सगळे सगळ्यांच्या परीने वेगळी वेगळी नावं सांगत होते. तर फायनली ह्यांना आम्ही नाव दिलं स्वीटी आणि सिम्बा. तर मेल फिमेल हे आहेत. तर स्वीटी आणि सिम्बा नाव तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा. आणि किती क्यूट आणि गोड दिसत आहेत पाहू शकता तुम्ही. आमच्या घरात म्हणजे सगळ्यांना प्राण्यांची आवड आहे, कुत्रा असो मांजर असो. तर आमच्या घरात फक्त आता एका कुत्र्याची बाकी आहे, तर ते सुद्धा आम्ही शोधतोय की कुठल्या जातीचं कुत्रं घ्यावं, यावर घरामध्ये चर्चा चाललेली आहे. थोड्याच दिवसामध्ये कुत्रा आणि एक गाय सुद्धा येणार आहे. तर हे जे शॉपिंगमध्ये मी दाखवलं होतं रोज वॉटर, तर 2-3 ताईच्या कमेंट्स आलत्या की याबद्दल तुम्ही डिटेल काही जास्त सांगितली नाही. तर हे रोजचं टोनर आहे, तुम्ही पाहू शकता आणि खूप छान असा इफेक्ट आहे. म्हणजे एकदाच आम्ही मागं एक बॉटल आणली होती, ती यूज केली. तर 399 अशी याची प्राईज आहे आणि 355 रुपयाला हे डिस्काउंट करून दिलंय. तर ग्लिसरीन आणि हे एकत्र करून आम्ही चेहऱ्याला लावत असतो, जसं की सांगितले अगोदरच्या व्हिडिओमध्ये सुद्धा. पण 2-3 ताईंच्या कमेंट्स आलत्या की तुम्ही जवळून दाखवलं नाही, तर त्यामुळे हे जवळून दाखवते. अशा पद्धतीचं आहे हे रोज टोनर. आणि फक्त रोज टोनरलाच नाही, ह्या शॅम्पूला सुद्धा खूप साऱ्या कमेंट्स आलत्या की ताई शॅम्पूचं नाव नाही सांगितलं किंवा शॅम्पू कुठला आहे तो कळाला नाही. तर हे बायोटिकचा शॅम्पू आहे आणि 165 रुपये याची प्राईज आहे. तर बायोटिकचे खूप सारे प्रोडक्ट्स घरात येतात.
तर वेगळ्या वेगळ्या व्हरायटीमध्ये बायोटिकमध्ये शॅम्पू आहेत. तर फ्रेश हिनाचा हा कलर प्रोटेक्टरचा शॅम्पू आहे. खूप छान असा याचा रिझल्ट आहे. भरपूर वर्षापासून हा घरात येतो. तर मिस्टर हाच यूज करतात आणि कधीमधी आम्हीसुद्धा घेतो हा शॅम्पू यूज करायला. तर चांगला रिझल्ट आहे, तुम्ही डोळे झाकून यूज करू शकता. आणि सगळं घरातलं काम वगैरे आवरल्याच्या नंतर आम्ही गेलो शेतामध्ये कांदे कापण्यासाठी. तर भरपूर असे कांदे म्हणजे इथं होते, तर आम्हाला घरी कांदे आणायचे होते. तर मग शेतामध्ये जाऊन दोघींनी 2-3 घंटे असा टाइमपास केला आणि भरपूर सारे कांदेसुद्धा घरी घेऊन आलो. तर हे कांद्याचं शेड आहे आणि इथं कापून कापून कांदे असे साठवून ठेवतात, म्हणजे पावसाळा वगैरे, पावसाळ्यात पाणी वगैरे लागायची भीती नसते. तर अशा पद्धतीचं शेड केलेलं आहे. आणि कांदेसुद्धा खूप छान निघलेत, पण कांद्याला काही इतका बाजार नाही, बाजार पाहिजे होता, कारण शेतकऱ्याच्या मालाला सुद्धा थोडीफार तरी डिमांड आली पाहिजे प्रत्येक वेळी, म्हणजे फक्त कारण खूप कष्टाने शेतकरी शेती करतो, पीक पिकवतो. तर नक्कीच शेतकऱ्याला त्याच्या मेहनतीचं फळ मिळालंच पाहिजे असं आमचं तर मत आहे आणि I hope सगळ्यांचं सुद्धा असेल. तर इथं गारगोटीच्या दगडाने धार लावायचं काम चाललेलं आहे विळीला किंवा पत्र्यांना. आणि दुपारी 3:30 वाजले होते. तर पाहू शकता वातावरण सुद्धा किती छान झालंय. आणि एक लिंबाचं झाड होतं, त्याच्या खाली बसलो आम्ही, कारण उन्हाच्या झळ्या खूप लागत होत्या. असं नाही की सावलीत असल्यामुळे ऊन नव्हतं लागत, खूप सारं ऊन सुद्धा लागत होतं तिथं. तर फ्रेंड्स, हा होता एक आजचा व्हिडिओ. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आणि हो, चॅनलवर ज्या कोणी मैत्रिणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.